ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
माझं नाव आजिम आजिम तांबोळी, मसोड, सातारा जिल्हा, तालुका माण. मसोडमध्ये माझं शॉप आहे आणि इथं भीमथडी यात्रेला मी आलेलो होतो, म्हणजे बोलवले तर स्टॉल घेऊन मी इथं आलतो. इथला रिस्पॉन्स किंवा इथली माणसं भरपूर रिस्पॉन्स चांगला आहे भीमथडीच्या यात्रेचा. नंतर मला सुनंदाताई पवारांनी बोलवलं, स्टॉलला जागा दिली, त्यांचे मी आभार मानतो. मला स्कोप आला अजून माझ्या धंद्याला चांगला स्कोप आला, ॲड झाली माझ्या धंदे चांगली, माझ्या दुकानाची ॲड झाली.
तुमचं स्टार्टअप आहे का हे?
हां?
स्टार्टअप आहे का?
हा, स्टार्टअप आहे. हा, म्हणजे माझं शॉप आहे मसोडमध्ये, दोन शॉप आहेत माझे आणि इथं मी भीमथडीमध्ये म्हणजे पहिलं वर्ष आहे. रिस्पॉन्स बी चांगला आहे भीमथडीमध्ये. पान बनवतो मी 2009 पासून.
किती प्रकारचे पान तुमच्याकडे आहेत?
माझ्याकडे आता टोटल आमच्याकडं 70 प्रकारचे पान आहेत टोटल आपले.
अच्छा.
आता इथं आम्ही आणले ती भीमथडीमध्ये जेवढे आमचे स्पेशल आहेत तेवढे सगळे पान घेऊन आले आम्ही.
नाही, लहान मुलं पण चॉकलेट पान खातात, त्यांचं काय, लहान पोरासाठी कुठले पान आहेत?
भीमथडी. हा, लहान लहान पोरं सुद्धा खाऊ शकतात, त्यामध्ये सुपारी वगैरे काही नाही. म्हणजे छोट्यापासून आमच्याकडे फायर पान आहे, ते लहान मुलासोबत 4-5 वर्षाची मुलं सुद्धा खाऊ शकतात फायर पान छोटे.
आणि तुमचे सहकारी पण तुमचे खूप आलेले आहेत, खूप पॉझिटिव्ह हे आले.
हा, <laughs> सरकारी ही सगळी आमची टीम आहे म्हणून तरी सगळं आहे एवढं. <laughs> हा, आणि त्यात रोहित दादा म्हणल्यावर पोर अजून खूपच लई होते ते आमचे रोहित दादाचा वर्ग, कारण की रोहित दादा तिकडे जरी असले तरी मधून अधून फोन असतो, कसा आहे काय बिझनेस कसा चालू आहे काय, म्हणजे जेवढे युवा आहेत आमच्या माण तालुक्यातली जरी घेतली युवा तरी विचारते तिथं बाबा कसं आहे, पोरांची परिस्थिती कशी आहे, काय आहे तिथं, पोरांचं कसं चाललंय, काय म्हणजे कमी जादा कसं आहे, काय केलं पाहिजे त्याचं, असं म्हणजे त्यांचं सारखं बोलणं असतं माझ्याबरोबर, चालू असतं त्यांचं बोलणं. त्यांचं आपलं उद्योगधंदा असो किंवा पोरांना शिक्षणासाठी असो, चांगला त्यांचं म्हणजे सौजन्य चांगलं आहे.
म्हणजे व्यवसायासाठी भीमथडी हे चांगलं माध्यम आहे.
भीमथडी एक नंबर माध्यम आहे. आणि असं काय शहरातले जेवढी इकडची पुण्याकडची माणसं आहेत ही सगळं असं म्हणजे ग्रामीण भागातले जेवढे जेवढे अशा नामवंत जी वस्तू आहेत खायच्या म्हणा किंवा विक्रेच्या वस्तू, ती चांगल्या आहेत तिथं, म्हणजे बघायला भेटतात, घ्यायला मिळतात. आनंद हा वेगळाच आहे भीमथडीचा. भीमथडी एक नंबर.
आज शेवटचा दिवस आहे.
हा, आज शेवटचा दिवस आहे.
पुढल्या वर्षी भीमथडी 21 ते 25 भरणार आहे.
हा, 21 ते हा, आज भीमथडीचा शेवटचा दिवस आहे. पुढच्या बी वर्षी भीमथडी 21 ते 24 भरणार आहे आणि भीमथडीला सर्वजण या आणि एन्जॉय करा मस्त. ओके.